निघालो आम्ही सचिन डॉक्टरच्या मावस बहिणीच्या रिंग सेरेमनीसाठी. मित्राची मावस बहीण म्हणजे आपली मावस बहीण. प्रतिमा आणि सचिनची रिंग सेरेमनी अगदी दणक्यात साजरी झाली. होळीमधनं सुस्वागतम झाले. रांगोळी तरी मस्तच काढलेली आणि डेकोरेशन सुद्धा मस्त झाले होते. कार्यक्रम कोणताही असू दे, रांगोळी काढणे महत्वाचे असते. महिलांनी कार्यक्रमातून वेळ काढून रांगोळी काढणे ते किती महत्वाचं असते ते महिलांनाच माहीत. म्हणून रांगोळी काढलेली ती कोल्हापूरच्या भाषेत सांगायला गेलं तर लय भारी. डेकोरेशन एक नंबर झालं होतं. डायरेक्ट कमानीतनं आत गेलो. श्रीशा श्रेयशन पुरी आणि श्रीखंड दिला की दणका. मग श्रीशांत श्रीखंडाव दिला की दणका जास्त. मग प्रतिमा आणि सचिन गडाला शुभेच्छा देण्यासाठी गर्दी होती जास्त. त्यांना एक फोटो क्लिक केला. त्यात सायली आणि प्रतीक्षा गाठ पडली. ती ट्विन्स बाळा आणि आमची ट्विन्स बाळा मग काढले. प्रतिभाचं एक बाळ झोपलेलं, त्यामुळे एका बाळाचाच फोटो काढला. तरी सुद्धा स्टेजवर गर्दी कमी येत नव्हती फोटो काढण्यासाठी. तर इकडे स्पीकर लागला, श्रीशा की डान्स डॉल्बी लागायचा अवकाश, इथं सुट्टी देत नाही डान्सला. पण तवर इकडे सचिन डॉक्टर मला हाक मारायला, "अहो, आमचं शूटिंग घेता का नाही?" मी म्हणलं, घेऊया की. इथं पहिल्यांदा शूटिंग रवीनाचं घेतलं. सतीश पाटलाचं काम कसं निवांत आहे बघा. निवांत खुर्ची बसला आणि बाळ पाठीमागून झोपले. डॉक्टर सचिन तर बायकोवर बोलण्यात गुंगच की. डॉक्टर सचिन पाटलांच्या आईंचं काम कसं निवांत बघा, खुर्चीवर निवांत बसले आपल्या. डॉल्बी बाल सुट्टी दिली. मगाशी ते मोकळे दिसाल घरात बालकराराने भरलं. साखरपुड्याचा कार्यक्रम अगदी मस्तपैकी झाला, खरं बालकरांचा कार्यक्रम अजून काय संपला नव्हता. त्यांचा डान्स काय चालू होता. लहानपणात डान्स करायची मजा असते, ती फक्त मोठ्याने बघायला मजा जास्त येते, कारण बाळाची आजा आजी आई वडील हेच बघत असतात बाळ कसं डान्स करतात. रक्ताचं काय नातं घट्ट असतंच, परंतु मानलेलं नातं सुद्धा घट्टच असतं. जसं मोठ्या भावाचं आणि बारक्या बहिणीचं नातं, तसं प्रतिमाचं आणि माझं नातं. म्हणून तर प्रतिमानं फोन केला, साखरपुड्याला यायला लागते महेशदा. मग काय, महेशदा कार्यक्रमाला हजरच. बारक्या पोराचा डान्स बघून तर मन प्रसन्न झाले. बारक्या पोराचा डान्स बघून सगळी लोक स्टेजवर बघत बसली, बारक्या पोरं डान्स कसे करतात. कारण साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न होऊन लोक जेवण निवांत बसले होते. डान्सचा कार्यक्रम चालू असताना प्रतिमाला म्हणालो जातो आता मी. पण बाहेर गेल्या तर त्यांच्या समोर सगळी म्हणाल सेल्फी काढूया. मी म्हणालो काढूया की सेल्फी. सेल्फी काढल्या, मावशी काकासून जातो म्हणून सांगितलं. बाहेर आलो तर कपलचं शूट चालू होतं. तिथूनच त्यांना हात केला आणि जातो म्हणून सांगितलं आणि कार्यक्रम सांगता गेला.